काय निवेदन आहे?
जय जय रघुवीर समर्थ जांब समर्थ तीर्थक्षेत्र येथील विकास आराखडा तयार करून आम्ही शासनाला पाठवलेला आहे. त्याप्रमाणे तिथं जे सुविधा उपलब्ध करून देतात, उदाहरणार्थ भक्त निवास, जाण्या येण्याची भक्तासाठी सोय, परत संस्थेसाठी म्हणजे तीर्थक्षेत्र जे आहे त्याचा विकास होण्यासाठी वेगवेगळे आम्ही तिथं त्या पत्रामध्ये हे दिलेलं आहे, निवेदन आहे. उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही सविस्तर निवेदन दिलेलं आहे आणि जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून त्या तीर्थक्षेत्राचा विकास कसा व्हावा यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. समर्थांचे कर्मभूमी सज्जनगड इथं विकास झालेला आहे, शासनाने तिथं लक्ष दिलं आहे, पण हे जांब समर्थ जे जन्मभूमी आहे त्या ठिकाणी हे दुर्लक्षित राहिलेलं आहे. तर त्यासाठी आम्ही हा विकास आराखडा दिलेला आहे.